नमस्कार, मी भाग्यश्री. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती खूप सारं स्वागत. आणि नवीन व्हिडिओची सुरुवात मी रात्रीच्या स्वयंपाकाच्या टायमिंगला केली, पण आजचा स्वयंपाक खूप लवकर करायला लागली होती. का तर आज मला रस बनवायचा होता आंब्यांचा. तुम्हाला वाटत असेल मी आंबे खायला बेलात होते, असं काही नाही, आंबे खाऊन झाले होते. तर आंबे खूप असे छान दिसत होते, खायची इच्छा होती अजून, पण म्हटलं नको, नाही का आज रस बनवूच मस्तपैकी. तर मी आंबे का असे पाण्यात भिजू घातले का तर त्याचा रुची काही घाण असेल तर ती निघून जाते. एका पाण्याने धुवून घेतले, एका पाण्यात ठेवलं, त्यासोबत दूध तापून घेतलंच का तर मला चहा करायचा होता, चहा प्यायचा होता. तोपर्यंत म्हणलं पीठ चाळून घ्यावं आणि चहा पण ठेवावा, तोपर्यंत शिजेल. मग मी चहा ठेवला, पण चहा शिजत होता तर मी नाही का त्याला अशी व्हिडिओच्या नादात गोल गोल करायला गेले आणि माझ्याकडून गडबड झाली, चहा म्हणजे सांडला. तर जाऊ दे, मी जिथं आहे तिथं गडबड होणार नाही असं काय होणार नाही, असं काही नाही का तर व्हिडिओ काढत होते त्यामुळं तो चहा सांडला. तर ठीक आहे म्हटलं. तर तोपर्यंत पिठात मीठ टाकलं आणि एका चुटकीत पीठ मळून घेतलं. असं काही नसतं, ते व्हिडिओ बंद केला होता मी, तुम्ही समजून घेताल एवढं त्यात काय. तर चला मग आंबे खूप वेळ झालं मी भिजत घातले होते, त्यानंतर व्यवस्थित क्लीन केले आणि मी नाही का त्यातलं थोडं थोडंसं पिऊन टाकलं, का तर रुचिक वगैरे असला तर, का तर श्री पण रस पिते. आणि आंबे सगळे छानच होते, का कुठला आंबा खराब पण नव्हता. तर असे बिलबिल करून घेतले मी, का तर मला रस बनवायचा होता. ही जुनी पद्धत आहे असा रस बनवायची आणि खूप जण असेच बनवतात अजूनही. तर मी आंब्याचा रस बनवायला घेतला, पीठ मळून झालं तोपर्यंत नाही का मुरल म्हटलं. चहा झाला होता, पण म्हटलं आधी हे काम करून घ्यावा, त्यानंतर चहा आरामात पिता येईल. तर मी पाणी फेकून दिलं, त्यानंतर कढई स्वच्छ क्लीन करून घेतली. तुम्ही म्हणत असताना बापरे किती किचनवर पसारा करते, तर म्हणलं आता स्वयंपाक करायचा म्हणल्यानंतर पसारा तर खूप सारा होतोच, तर ठीक आहे जाऊ द्या, समजून घ्या. तर त्यानंतर मी आंबे कढईमध्ये नाही का असे काढून घेतले. त्यानंतर कुई वगैरे का असं पहिल्यांदा पिळून घेतल्यानंतर परत एकदा एका पाण्याने धुवून घ्यायचं होते, त्यामुळं एक असा मी नाही का ताटामध्ये सगळं टाकलं आणि सगळे आंबे असे छान असे पिळून घेतले. त्यात माझं कार्टून पटकन आलं, आंबे खातच होतं ते, पण त्यात पटकन त्यात हात घातला आणि तोंडात हात घातला. तर ठीक आहे, बाहेरचं कोण नाही जेवायला येणार, बघू. आणि ती लहान आहे आणि उष्ट थोडीच केलं होतं. तर त्यानंतर म्हणलं आधी साखर वगैरे टाकून मिक्सरमधनं काढून घ्यावा, त्याशिवाय नाही का एक जीव होत नाही त्या रसाचा आणि छान मस्त असा लागतो मिक्सरमधनं काढल्यानंतर. तर मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं, पण म्हणलं 2-3 वेळा काढावं का ते एकत्र नको. तर असं एकदम छान असा रस केल्यासारखा झाला होता. एक पातेलं घेतलं, त्या पातेल्यात म्हणलं टाकावं. तुम्हाला दाखवतच होते तोपर्यंत परत एकदा गडबड झाली माझ्याकडनं. यार ही गडबड ना, तर ठीक आहे जाऊ दे, मीच क्लीन करणार आहे नंतर. तर एक झालं, दुसरं भांडं घेतलं, त्यानंतर तेही पटकन आवरून घेतलं.
आणि तुम्हा सर्वांची खूप साऱ्यांची कमेंट येते की क्वेश्चन आन्सरचा लॉग्स कधी काढणार आहे, म्हणजे तुम्ही जे प्रश्न विचारले त्याचे उत्तर तुम्हाला कधी भेटतील. तर लवकरच भेटतील. मला पण टाईम भेटत नाही आणि घरात कधी कधी दोन मोबाईल असणं अवेलेबल खूप गरजेचं असतं का तर तो लॉग्स काढण्यासाठी अजून एक व्यक्ती किंवा मोबाईल लागेल. तर कधी कधी सागर घरी नसतात, मोबाईल आहे पण सागर घरी नसतात, त्यांना टाईम भेटत नाही. कधी कधी त्यांना टाईम भेटला तर श्रीमुळं मला टाईम भेटत नाही. तर तुम्ही तसं समजून घ्याल. पण मी लवकरात लवकर तो लॉग्स काढायचा प्रयत्न काढेल आणि तुमच्या प्रश्नांची सगळ्या उत्तरं द्यायचा प्रयत्न करेल. तर नक्कीच काढेल मी तो लॉग्स. तर पटपट चपात्या करून घेतल्या का तर स्वयंपाक केला का सगळ्यांना उपवास सोडायचा होता आज. तर चपाती झाले. प्रत्येक चपाती खूप छान अशी फुगते का तर घरचेच गहू आहेत, शेतगहू येतं आमच्या रानातलेच. तर छान अशी चपाती मस्त अशी टम्म अशी फुगत होती. त्यानंतर भाजीचं खूप टेन्शन असतं त्या की काय करायचं, रस तर बनवला आहे म्हटलं तर गवारीचीच भाजी बनवायची ठरवली होती. तर ती नव्हती घरात अवेलेबल. त्यानंतर सागर गेले बाहेर, भाजीला घेऊन आले आणि त्यानंतर मी भाजी बनवली. मस्त अशा चपात्या छान अशा मऊ खूप मस्त खुसखुशीत झाल्या होत्या. तर ते आल्यानंतर मी काय केलं, त्यांनाच मग ते मदत करतात असा ऐन टायमिंगला. आणि तुम्ही म्हणत असाल एवढा सगळा सगळा स्वयंपाक किती करते, तर आज ना दाजी जेवायला येणार होते, ताई गावी गेल्या तर. तर मी पटपट आवरलं. त्यानंतर सागरने मला गवार नीट करून दिली थोडीशी. त्यानंतर मी पण बसले, मी पण केली आणि पटकन छान अशी भाजी तयार करून घेतली. भाजी ना घरामध्ये नाही आहे तर मी पटकन गवार भाजून घेतली. त्यानंतर भाजी केली, छान अशी मस्त अशी भाजी तयार झाली. आणि त्यात जरा कूट जास्त पडलं होतं, तर ठीक आहे जाऊ दे. तर मी ताटं वगैरे वाढायला घेतली. तर ताटं दिसतच असतील तीन येतं. तर दाजी आले होते जेवायला. तर मी स्वयंपाक करताना कधी कधी व्हिडिओच्या नादामध्ये खूप सारी गडबड होऊन जाते, तर तुम्ही तसं समजून घ्याल. खूप सारा पसारा पण होतो. आणि त्यात हे कार्टून बघा कसा व्हिडिओ काढत होतं, दाजीला म्हणत होतं फोटो काढते मी तुमचा, नाही का फोटो वगैरे काढते. त्यानंतर जेवणं झाली, भांडे घासली, पटपट भांडे घासून घेतले का तर स्वयंपाक झाल्यानंतर मी ते भांडे आधीच घासले होते आणि त्यानंतर बाहेर राहिलेली भांडी मी पटकन घासून घेतली. त्यात बी खूप गडबड होत होती, <laughs> नळाला पाणी येत नाही आहे जास्त, काय झालं आहे माहीत नाही. चार्जिंग संपली.
कसं काय गचुंदाय?
हा. व्हिडिओ चालू करू. मी तुझा व्हिडिओ काढतो. तिथं बरं डान्स कर, चल डान्स कर, चल. हा, व्हिडिओ काढतो तुझा. ठीक आहे.
खाली पार्किंगला फिरायला चाललो होतो तर त्यात खूप मोठा जोक झाला का आता चावी घेतली, लिफ्टपाशी गेले आणि मला म्हणले घर लॉक करून ये म्हणून. त्यावर मी खूप हसत होते त्यांच्यावरती. तर श्रीची पण सायकल घेतली आणि खाली गेलो.
आंबे नाहीत ते.
काय आहे वरती?
काय आहे ते?
हा, काय आहे? सांग ना, काय आहे? काय आहे?
आताच तर बोलली होती.
हो, काय काय?
काय श्री?
नारळ पाणी. नारळ पाणी प्यायचं नारळ.
अगेन गाडीच आहे.
हे काय आहे?
फुल पाहिजे म्हणजे फुल म्हणजे पान. नाही सर, रात्री झोपलं असतं ते. नको.
खाली गेल्यानंतर श्रीनं सायकलमध्ये बसायचं नाही बोलले. वरतून येताना तर सायकल घेऊन आली, पण तिला मी खूप ओरडले, म्हणले तुला जर सायकलमध्ये बसायचं नसलं तर आत्ता घरी लगेच जायचं. तर मग लगेच शांत बसली ती सायकलीमध्ये आणि नाही का मम्मा घेते नको म्हणली, आपण बाहेर जाऊ. मग बाहेर गेलो होतो आम्ही थोडा वेळ.
कुकू बघत होता आपल्याकडे.
कुकू चावतंय आपल्याला.
कुकू चावतंय.
हा, कुठं जातंय?
कुठे जाते? चल घर.
कुठं जातंय का श्री?
इकडं नको काय, घरी जायचं नको का? आप्पा घेते.
का नाही जायचं घरी? जाऊ ना घरी. जेवण वगैरे झालं आणि फिरायला येऊ म्हणलं बाहेर, बराच दिवस झालं. पाऊस टिपकतोय थोडा थोडा.
जास्त नाही.
अवकाळी का पावसाळा सुरू झाला ते समजा ना.
हा, काय माहिती एवढा लवकर पाऊस कुठला.
हा.
खूप सारं फिरलो. त्यानंतर म्हणलं आता बंद झालं, घरी चला म्हणलं. लिफ्टपाशी आलो आणि आपला आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करू. Bye bye. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच.